जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
Jagrut Janmat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अर्जुनवाडच्या हनुमान संस्थेच्या चेअरमनपदी गजानन करे तर व्हाईस चेअरमनपदी संजय महाडिक यांची निवड. अर्जुनवाड, तालुका शिरोळ येथील हनुमान विकास सेवा संस्थेच्या चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी निवड प्रक्रिया आज संस्थेच्या कार्यालयामध्ये संपन्न झाली. या विशेष निवडणूक प्रक्रियेच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक पी. जे. मेसराम यांच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या कार्यालयात बिनविरोध निवडणूक पार पडली. संस्थेचे मावळते चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद पाटील व व्हाईस चेअरमन चंद्रकांत गंगधर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने या पदाच्या रिक्त जागेसाठी निवड प्रक्रिया पार पडली. यामध्ये नवनिर्वाचित चेअरमनपदी गजानन करे तर व्हाईस चेअरमनपदी संजय महाडिक यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी संस्थेचे माजी चेअरमन प्रदीप चौगुले सावकर, शिवगोंडा पाटील, नंदकुमार पाटील, विशाल सुरवंशी, दिलीप कळंत्रे, शरद चौगुले, किसन कांबळे, श्रीशैल हेगाना, गणपती खोत, विद्याराणी मोरे, अनिता दुधाळे, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे निरीक्षक बी. आर. पाटील, बँक निरीक्षक जयवंत तिटवे, सचिव ए. एम. मुजावर व सेवक वर्ग उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक प्रदीप चौगुले सावकर यांनी केले, तर आभार माजी सरपंच व माजी चेअरमन नंदकुमार पाटील यांनी मानले. Jagrut Janmat न्यूजसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.